C Marathi, चर्चाही होणारच.
रुई तालुका हातकणंगले येथील भूपाल अण्णा खुळ क्रांती विकास सेवा सोसायटीच्या रौप्य महोत्सवानिमित्त व इचलकरंजी चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या बुद्धिबळ स्पर्धा नुकत्याच अण्णासाहेब राजमाने विद्यालय रुई येथे पार पडल्या. त्यासाठी अनेक जिल्ह्यातून आलेल्या स्पर्धकांमुळे स्पर्धेला उत्तम प्रतिसाद मिळाला. स्पर्धेचं उद्घाटन महावीर हुल्ले यांच्या हस्ते संपन्न झालं. गावातील मुलांमध्ये बुद्धिबळ खेळाची आवड निर्माण व्हावी यासाठी गावात प्रथमच बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धा वेगवेगळ्या बालवाडीपासून बारावीपर्यंत अशा दहा वेगवेगळ्या गटांमध्ये पार पडल्या. यामध्ये इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, सातारा, बारामती अशा विविध ठिकाणाहून एकूण दोनशे बारा स्पर्धकांनी भाग घेतला. स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त नऊ खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवलेला होता. या स्पर्धेसाठी एकूण तेरा हजार पाचशे रुपये रोख रक्कम, ब्याऐंशी ट्रॉफी आणि दोनशे मेडल बक्षीस म्हणून देण्यात आले. या संपूर्ण स्पर्धेसाठी करण पारीट, शैलेश होनकट्टी, मोहिनीराज डांगे, शंकर आडम, कपिल ठोमके, सम्मेद पाटील, प्रियांका ठोमके, श्रुती देसाई यांनी पंच म्हणून काम पाहिलं. स्पर्धेच्या नियोजनासाठी इचलकरंजी चेस अकॅडमीचे मोलाचं सहकार्य लाभलं. प्रमुख विजेत्यांची नावं पुढील प्रमाणे: चॅम्पियन ऑफ चॅम्पियन इयत्ता बालवाडी व पहिली ते चौथी विजेता रुद्रवीर पाटील, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन इयत्ता पाचवी ते आठवी विजेता पृथ्वीराज पाटील, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन इयत्ता नववी ते बारावी विजेता आरुष ठोंबरे तसेच सर्व गटातील प्रथम तीन क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम आणि शिल्ड देऊन गौरवण्यात आलं. तर चौथ्या व पाचव्या क्रमांकाला आणि उत्कृष्ट विद्यार्थिनींना शिल्ड देऊन गौरवण्यात आलं. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आलं. स्पर्धेच्या ठिकाणी स्पर्धक आणि पालकांसाठी अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती, तर स्पर्धेचं नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेप्रसंगी संस्थेचे सभापती धनपाल पाटणकर, उपसभापती महावीर उपाध्ये, सचिव महावीर होपरे, ग्रामपंचायत सदस्य अवधूत कुलकर्णी, संचालक सदाशिव झपाटे, गुंधर अथने, बाबासो देसाई, सरफराज मंकुभाई, कपिल हुल्ले आदींसह बुद्धिबळ प्रेमी उपस्थित होते. C मराठीसाठी मनोज अथने, रुई.